गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सोमवार 20 जानेवारी 2025. आजचा दिवस कदाचित जगाच्या हिस्ट्रीमध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल, कारण आपले ट्रम्प साहेबांचा राज्याभिषेक होतोय आणि ते काय निर्णय घेतील याच्यावर जगाचं भविष्य ठरणार आहे. त्याच्यामुळे आजचा दिवस हा सुवर्णाक्षरात लिहिण्याची शक्यता आहे, जर ट्रम्प साहेबांनी जगाच्या भल्यासाठी निर्णय घेतले तर. आज आहे पौष कृष्ण पक्ष षष्ठी आहे, शके 1946. हे वारंवार सांगण्याचं कारण असं की आपल्या हिंदू संस्कृतीचं महत्त्व आपल्याला पटायला पाहिजे, त्याच्यामुळे शके हे मी रोज सांगतोय, म्हणजे लोकांच्या डोक्यात ते शिरेल आणि पक्कं राहील, त्याच्यामुळे हे शके वारंवार सांगण्याचं कारण आहे. बरं, आज सगळेजण उत्साहात आहेत की ट्रम्प साहेब राज्यकारभार स्वीकारणार आहेत आणि त्याच्यामुळे मार्केट उसळी घेण्याची शक्यता आहे. तर आपण आज पॉझिटिव्ह विचार करू आणि असं ठरवू की बाबा आज मार्केट म्हणजे निफ्टी आपला 23,500ला जाऊन देत. जर निफ्टी 23,500च्या वर बंद झाला, त्याच्यावर जर का राहिला तर आपण 24,000 सहज पार करतोय. तसं नाही झालं तर परत आपला मार्केट रेंज बाउंडच राहील, परत आपलं 23,000 ते 23,300 याच्यामध्ये रेंगाळत राहील. तर तसं होऊ नये अशी अपेक्षा आहे. याच्यानंतर आपल्याला 5-6 दिवसात क्लिअर होईल की ट्रम्पच्या पॉलिसीज काय काय आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ट्रम्पनी चायनाच्या जी पिंगशिंगशी फोन करून गप्पा गोष्टी केलेल्या आहेत. आता ट्रम्पच्या मनात काय चाललंय हे कळणं तर सुतराम शक्य नाही, त्यांनी डिक्लेअर केल्यावरतीच कळेल. तर आता आपल्याला घ्यायची वेळ लगेच येईल असं वाटत नाहीये. आता पुढचा ट्रिगर आपल्याला लगेचच आहे, तो म्हणजे 1 फेब्रुवारीला बजेटचा दिवस आहे आणि बजेटमध्ये आपल्या मॅडम आपल्याला काय काय भरघोस देत आहेत त्याच्यावरती आपला बाजार वर जाईल का खाली येईल हे परत अवलंबून राहील.
तर आता सगळं शेअर्स, ETF, सोनं चांदी हे सगळं आत्ता 10 दिवसाच्या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये हे सर्व ट्रम्पच्या निर्णयावर अवलंबून राहील. आणि 1 तारखेनंतर आपल्या फायनान्स मिनिस्टर मिसेस सीतारामन यांच्या निर्णयावरती भारतीय बाजाराची वाटचाल अवलंबून राहील. याच्यात सोनं चांदी पण येतं. दुर्दैवाने आपलं तेलाच्या किमती वाढतायत, तर होप सो त्या लवकर कमी होतील. आणि
वाव, किती मस्त.
तेलाची किंमत वाढली तर आपल्या सगळ्यांवर त्याचा परिणाम होत असतो. शेअर बाजारही त्याचा परिणाम होतो. तर त्याच्यामुळे होप सो तो बाजार कमी होईल, तेल बाजार आवाक्यात राहील, 80च्या आत येईल अशी आशा करूया. आज सांगण्यासारखं एवढंच आहे. तर ट्रम्प साहेब आपल्याला शेअर मार्केटला योग्य अनुसरून असा निर्णय घेतील अशी आशा आहे. बघूया काय होतंय ते. चला, आजचा दिवस काही न करण्याचा आहे, गप्पा वाचण्याचा आहे. <laughs> नुसतंच लक्ष ठेवा मार्केटवर आणि टीव्हीवरच्या बातम्या ऐकू नका, नुसत्या बघा. ऐकल्या तर त्याचे दुष्परिणाम मनावर फार मोठे होतात. आणि चुकून माकून ऐकल्याच तर लक्षात ठेवा, ते जे सांगतात त्याच्या विरुद्ध घडत असतं. तुम्ही वाटल्यास पेपर ट्रेडिंग करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की टीव्हीवरचे अँकर जे काही सांगतात, अँकर म्हणा किंवा त्यांनी बोलवलेले गेस्ट म्हणा, बरोबर त्याच्या विरुद्ध होत असतं. 90% त्याच्या विरुद्ध होतं, 10% कुठंतरी त्यांनी सांगितल्याप्रमाणे चुकून झालेलं असतं आणि ते चुकून झालेलं मग ते हायलाईट करतात, बघा आम्ही सांगितलं होतं आणि झालं. अशी गंमत असते. तर चला, आजचा दिवस एन्जॉय करा. आणि या हरण्याला हवा छान आहे, परत गारवा थोडा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे बरं वाटतंय, छान आहे, मस्त वाटतंय. या फिरायला या. आता 8 वाजलेले आहेत, 8 वाजता सुद्धा आम्ही उन्हात मस्त बसलेलो, काही वाटत नाहीये, इतकं छान वाटतंय ना. गार वारं सुटलेलं आहे, फार जोरातही वारं नाहीये, पण असं झुळकीसारखं वारं आहे, त्यामुळे छान वाटतंय. तर या फिरायला या, बुधवार गुरुवारपर्यंत फिरायला येऊ शकता तुम्ही. चला, good day, bye, see you.